नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, चांगल्या गोष्टीसाठी सतत सांगावं लागतं तरी पण केल्या जात नाही, पण चुकीच्या गोष्टी आपण नेहमी करतो. काही लोक व्यसनं करतात तर त्यांना गुटखा खा म्हणायची सांग गरज नाही, तंबाखू खा म्हणायची गरज नाही मित्रांनो. आणि शाळेत आपण मुलाला शाळेत ॲडमिशन घेतो, कॉलेजला ॲडमिशन घेतो, परत क्लास लावतो तरी सांगावं लागतं. चा एक गोष्ट चार चार वेळा सांगावं लागतं तरी ती कंटिन्यू केली जात नाही किंवा त्याच्यात चांगलं केलं जात नाही. हे दुर्दैव आहे मित्रांनो, ह्यालाच कलियुग म्हणतात. जसं एल I C of इंडियामध्ये गेली पंचवीस वर्ष झालं आम्ही काम करतोय. पूर्वी लोकं ऐकायची, आता लोकात आम्हाला उलट सांगतात, कारण गेली पंचवीस वर्ष झालं आम्ही ह्या ह्या फील्डमध्ये काम करतोय. आम्हाला सगळं माहिती आहे की आर्थिक प्रश्न का निर्माण होतो आणि त्यासाठी काय करायला पाहिजे, परंतु ऐकलं जात नाही मित्रांनो. आम्हालाच सांगितलं जातं की आमची पैशाची अडचण आहे, आमच्याकडे पैसे नाहीत. मित्रांनो, आपला प्रश्न असतो तो आपणच सोडावा लागतो. उशिरा कळाल्यानंतर नुकसान होतं. आता बघा ना, एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यास कर म्हणल्यानंतर त्यांनी जर म्हणलं आम्हाला प्रॉब्लेम आहे किंवा वेळ मिळत नाही किंवा लक्षात राहत नाही किंवा त्रास होतो जर म्हणलं तर काय होईल, त्रास वाढून मिळेल. तसंच असतं ना, शेतकऱ्यांनी जमिनीत बीज नाही टाकलं तर धान्य येणार नाही, घराला दार नाही लावलं तर घराची चोरी होणार, सेक्युरिटी राहणार नाही. तसंच आहे मित्रांनो, चांगल्या गोष्टी आपल्याच हितासाठी आहेत आणि त्या सतत कराव्या लागतात. जसं चुकीच्या गोष्टी सतत केल्या जातात. व्यसनं बघा, लोकं काही तंबाखू खाणारं, गुटखा, गोवा, दारू ते सतत करतात का नाही? त्यांना सांगायची गरज आहे का? मग मला सांगा, चांगल्या गोष्टी का करू नये आणि चांगल्या नाही गोष्टी केल्यावर कुणाचं नुकसान होणार आहे? हा छोटासा प्रश्न आहे, परंतु तो मोठा होतो. जसं जहाज मोठं असतं, थोडं जर होल पडलं तर ते त्याच्यात पाणी भरून हळूहळू ते बुडणार. तसंच माणसाचं जीवन बऱ्याच लोकांचं बुडतं. आज नव्याण्णव टक्के लोकांना प्रॉब्लेम आहे पैशाचा, कारण कमवून हां नाही कमवलं तर वेगळी गोष्ट आहे, परंतु कमवून प्रॉब्लेम म्हणजे कुठं तर आपली चूक होते मित्रांनो, ती दुरुस्त करण्याची गरज आहे. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही, आठ टक्के इंटरेस्ट रेट आहे. कुठली संस्था आयुष्यभर काम तर देते का? मग रिटायरमेंट का केलं जातं साठाव्या वर्षी? मला सांगा ना, जर आयुष्यभर काम मिळत असेल तर साठाव्या वर्षी रिटायर का केलं जातं? प्रायव्हेट नोकरीसुद्धा का दिली जात नाही? मित्रांनो, इंद्रियाचे पार्ट कमजोर होतात का दिवसेंदिवस स्ट्रॉंग होतात, हेच मला सांगा. सत्याला आधारून, सत्याच्या बेस धरून आपण का काम करत नाही, का सांगावं लागतं आणि का सांगून का ऐकलं जात नाही? मित्रांनो, आपला नाश व्हायचा असेल तर म्हणतात ना, विनाशकालीन विपरीत बुद्धी, म्हणजे जर आपला सर्वनाश व्हायचा असेल तर अशा गोष्टी पटतात माणसाला. आमचा अनुभव सांगतो. म्हणतात ना, आपण खेडेगावात म्हणतात ते त्या माणसाला बरबाद व्हायचं होतं म्हणून असे विच आणि बरं नशिबावर ढकलून दिलं जातं. नशीब पिशीब कुठून असतं? कर्मश्रेष्ठ तर तुमचं नशीब श्रेष्ठ. कष्ट करण्याच्या पाठीमागे देव असतो, परमेश्वर असतो मित्रांनो. कामच न करता कुठल्याही गोष्टी मिळत नाहीत. काम करताना अनेक अडचणी येतात, त्या अडचणीवर मात करून आपलं ध्येय उद्दिष्ट ठेवलं पाहिजे मित्रांनो. मरेपर्यंत पैसे लागतात, आपण ठेवत नाही, पैसे खर्च करतो.
प्रत्येक गोष्टी आज प्रत्येकाला हव्या आहेत. आज मला सांगा, मोबाईल आहे, एकेकाच्या घरी पाच पाच सहा सहा मोबाईल. मला बोलायचा अधिकार नाही, पण परंतु सत्य गोष्टी सांगताना सगळं काही बोलावं लागतं, कारण एवढं बोलूनसुद्धा पटत नाही. मला सांगा, मोबाईल होता का तीस चाळीस वर्षापूर्वी? आपण आपले खर्च वाढवलेत मित्रांनो. खर्च वाढवणे आपल्या हातात आहे, कमी करणं आपल्या हातात आहे. आणि महा उत्पन्न किती, पैसे किती मिळवायचे, आपण प्रयत्न करूनसुद्धा कमी मिळतात. पैसे मिळवणे हे आपल्या हातात नाही, त्यासाठी स्किल वाढवून मेहनत करून मिळवलेला पैसा टिकवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे save money equal to earn money, म्हणजे बचत आपण प खर्च कमी केला तर कमवल्यासारखं झालं. आता भरपूर लोकं कमवतात ना, मग शेवटी वाईट दिवस काय येतात मित्रांनो. आश्रमाची संख्या वाढते आहे, सगळं वातावरण दूषित होते टोटली. आपण आपला बचाव करण्यासाठी आपण चांगल्या गोष्टी करा, नाही केल्या तर त्याचे परिणाम तुम्हाला परत बदलता येत नाही आणि ते भोगावे लागतात आणि पिढ्यानपिढ्या. म्हणून तर लो लोक कर्जबाजारी आहेत मित्रांनो. गरिबी केवळ केवळ ही कर्माचा खेळ आहे, नशिबाचा बिलकुल नाही. बरेच लोक म्हणतात नशिबात जे घडायचे ते घडणार आहे, तुम्हाला माहिती पण नाही, सांगून पण घडणार नाही आणि बदलता पण येणार नाही. पण एक गोष्ट नक्की आपल्या हातात आहे बदलायची, की L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. कुठली संस्था तुम्हाला आयुष्यभर गॅरंटी देणार आहे, टॅक्स फ्री पैसे देणार आहे, इन्शुरन्स देणार आहे, मला सांगा ना. जगामध्ये तर आहे का संस्था एल I सीसारखी? पंचवीस वर्ष झाले L I C L I C of इंडियामध्ये मी काम करतोय मित्रांनो. आता खूप सांगावं लागतं आणि ऐकलं जात नाही. खर्च धुमधडाक्यात केला जातो. खर्चावर कंट्रोल आणा, बचत करा, एल I सीतच करा, भविष्य नक्की सुधरेल ही गॅरंटी पेपरवर लिहून आहे. आता आठ टक्के व्याज कुठल्या बचत खात्यावर आहे मला सांगा बरं. बँकेचं व्याज ह्या दहावीस वर्षात चेंज झालेत का नाही? कमी झालेत, वाढले नाहीत. आणि तुम्हाला हे जर उदाहरण पाहायचं असेल तर प्रगत राष्ट्र जी आहेत, डेव्हलप डेव्हलपमेंट कंट्रीज, तिथं बघा व्याजदर मायनस आहे, मायनस. इंडियामध्ये सुद्धा होईल पुढे चालून. आता घसरतायत म्हणजे त्याच पोझिशनला येणार. आता आठ टक्के जर त्यांना कसं परवडणार एल I C of इंडियाला आठ टक्के इंटरेस्ट देणं? मग साधी गोष्ट आहे ना, मग आठ टक्क्याचा प्लॅन का घेऊन ये? पूर्वी बघा पंधरा वीस वर्षापूर्वी बँकेत चौदा टक्के इंटरेस्ट रेट होता आणि आमच्याकडं बारा टक्के होतं. काही जी लोकं हुशार असतात त्यांनी चौदा टक्के नको, आम्हाला बारा टक्केच पाहिजे म्हणले आणि बारा टक्केत घेतले तर आजसुद्धा त्यांना बारा टक्के इंटरेस्ट मिळतं. कुठं बारा टक्के सांगा? Long term life time guarantee, life time life time guarantee कोण देतं मला सांगा? वस्तूची तर मिळते का? कामाची मिळते का? कशाचीच मिळत नाही आणि त्याच्या पाठीमागं आपण लावलो जिथं की काहीच. आता बघा काय खावं हे सुद्धा लोकांना कळत नाही. लोकं स्वतः आजार विकत घेत आहेत फास्ट फूड खाऊन, रंगीबेरंगी खाऊन. आपल्या जिभेला चवीला लागतं हे पदार्थ जर खाल्ला तर शरीराला ते मारक असतं मित्रांनो. शरीराला काय आवश्यक आहे, भविष्यात काय आपल्याला गरजेचं आहे, हे जर विचार करून तुम्ही प्लॅनिंग कराल, तुम्हाला कुणी हरवू शकणार नाही, तुम्ही तुम्हाला नक्की हरवणार. आता प्रत्येक माणूस स्वतःलाच हरवत आहे आणि दोष मात्र दुसऱ्याला देतोय. मित्रांनो, एका तुझं आहे तुझं पाशी जागा चुकलं अशी म्हणलं तर आपण कुठं चुकतोय हे जर आपल्याला कळालं नाही तर शेवटपर्यंत आयुष्यात असाच गोंधळ राहणार आणि जन्म येणार जाणार हे असं चक्र चालूच आहे मित्रांनो. म्हणून प्रॉब्लेम आहेत. प्रॉब्लेम सोडवले तर सुटतील, प्रॉब्लेम अनेक येतील परंतु सुटणार नाही सोडवल्याशी, आणि तुम्ही सोडवत नाही तर कधी सुटणार नाही. दिवसेंदिवस गंभीर परिस्थिती होती, आपल्यावरचं ओझं वाढतं, लायबिलिटी, मुलं मोठी होतात, शाळा शिक्षण त्यांचं, आपल्याला दैनंदिन गरजेसाठी लागणारे पैसे, प्रोव्हिजन, पेन्शन प्रोव्हिजन किंवा आपलं जे घर जागा जमीन घेतल्या, ह्या मोठ्या गरजा आहेत. त्यासाठी जर तुम्ही प्लॅनिंग करत नसाल ह्या गरजा कधीच पूर्ण होणार नाही आणि तुम्हाला ह्या गरजेसाठी कर्ज पण कोणी देणार नाही. आज वाईट परिस्थिती आहे मार्केटमध्ये, लोन तर मिळतं का इझी? आणि आपण हळूहळू आपण घसरत असतो हे आपल्या लक्षात येत नाही. सांगितलं तर आपण ऐकत नाही, करत नाही. आता नवीन जनरेशन तर अशी आहे की त्यांना बचत करा म्हणलं की त्यांना हास्यास्पद वाटतं. मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण चेष्टा करतो त्या गोष्टी गंभीर होतात आणि त्याच्याखाली आपलं आयुष्य दबून जातं. आज नव्याण्णव टक्के लोकांना प्रॉब्लेम आहे पैशाचा, आहे का नाही? आम्ही ही प्रॉब्लेम आपण आपला निर्माण केला आहे, तो दुरुस्त करण्यासाठी एल I C of इंडियाची life time money back policy आहे. मित्रांनो, आयुष्यभर पैसे द्यायचं कॉन्ट्रॅक्ट आहे, कामाचं मिळत नाही, कामाची गॅरंटी नाही. कुठलीही कंपनी कंटिन्यू टिकेल गॅरंटी आहे का? तसं टिकत नाही. म्हणूनच त्यांच्याकडे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट असतं. प्रत्येक कंपनीचं व्हेकल डिपार्टमेंट असू द्या, व्हेकलची कंपनी, कुठली कंपनी नवीन नवीन प्रॉडक्ट का आणते? कारण मागणी कमी झाली की नवीन काहीतरी त्याच्यात फंक्शन आणले की त्याची मागणी तेवढे दिवस राहते स्थिर, कॉन्स्टंट राहते किंवा इन्क्रीज होते. कंपनीला हे करावं लागतं. मग आपण आपल्याला पैसे लागणार ते आपण ठेवत नाही आणि ठेवा म्हणणाऱ्या माणसालाच आपण पळवून लावतो आणि आपल्याला वाटते आपण जिंकलो आयुष्यात. मित्रांनो, जिंकलो का हरलो हे शेवटच्या टप्प्यात कळतं. जसं दोन्ही देशाचं युद्ध असतं तर दोघ दोन्ही देशाचे सैनिक आहे ना कॉन्फिडंटली काम करतात ना. कमजोर काम केल्यावर काय होईल? हरणार ना. रणांगणात जाण्याच्या अगोदर लोक हरतात. आज लोक बचतच करत नाहीत, म्हणजे रणांगणात तुम्ही गेलाच नाहीत, यशस्वी व्हायचा प्रश्नच नाही. मित्रांनो, L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे. गुगलला सर्च करा, बऱ्याच लोकांना माहीत नाही आणि माहिती असलं तरी खोट्या गोष्टी माहिती आहेत. आता मला सांगा, गोवा गुटखा दारू खाल्ल्यावर वाईट होतं, शरीर बरोबर होतं, हे माहिती आहे ना? माहिती असून काय केलं जातं? कारण चुकीच्या गोष्टी फार पूर्वीपासून असं चालत आलेलं आहे, लोक करतात. पहिलं राक्षस वगैरे तसे वागायचे, आता हे माणसाच्या रूपात राक्षसी गुण आलेले आहेत. चांगल्या गोष्टी त्यांच्यासाठीच आहेत तरी क-, केल्या जात नाहीत. मित्रांनो, आम्ही एवढं सांगतो. आणि आता आयुष्यभर पैसे देणारा कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो, आणि मेडिक्लेमची पॉलिसी पण करणं गरजेचं आहे. हे तुमच्या हितासाठी आहे. मी जे सांगतोय ती तुमची गरज आहे, फक्त तुम्हाला आज गरज वाटत नाही. आपण कारण काय करतो, वेळ आलेला नाही. आपण साधे मोबाईल घेतला तर दहा वीस हजार रुपये देतो आणि त्याला स्क्रीन गार्ड लावतो, परंतु आपण इन्शुरन्स काढत नाही. घराला फुटके तुटके भांडे असतील, घरातल्या वस्तू असतील, त्याला कुलूप लावतो आपण. आणि एवढा महान माणूस म्हणतो ना, अमूल्य आहे, मूल्य करताच येत नाही असं, त्या माणसाला सिक्युरिटी नाही. आणि सिक्युरिटी फुकट मिळते मित्रांनो, कारण आपण भरलेले पैसे व्याजासहित मिळतात.
अडचण काहीच नाही मित्रांनो, बँका तेच काम करतात, बचत घे लोकांच्या ठेवी घेतात आणि कर्ज देतात. काय वेगळं करतात मला सांगा? आणि तुम्हाला तेच करणं होत नाही, कारण आपल्याला लगेच फळाची अपेक्षा आहे. न्यू जनरेशन, नवीन काळामध्ये हेच प्रॉब्लेम आहे. लगेच त्यांना झटपट पाहिजे आणि लगेच कुठंच मिळत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. आणि अर्जंट पाहिजे असतं, जास्त पाहिजे असतं, ह्याच्या पोटी चांगलं काहीच केलं जात नाही. आता बऱ्याच लोकांना जास्त इंटरेस्ट पाहिजे असतं. जास्त इंटरेस्ट द्यायला लोक वेडी आहेत का मला सांगा? मला सांगा, आता बँकाकडे इतका पैसा आहे, मग लोन का दिलं जातं? हाऊसिंग लोन, पर्सनल लोन का दिलं जातं? मग त्यांना म्युच्युअल फंडामध्ये टाकायला कळत नाही का? मित्रांनो, आपलंच ज्ञान सगळ्यापेक्षा ग्रेट आहे असं जर समजून आपण चालत असेल तर आपल्या चुका होतात कळत नकळत, आणि त्या चुका परत दुरुस्त करता येत नाही. जसं शाळा कॉलेजमध्ये अभ्यास चांगला केल्यावर चांगले मार्क मिळाल्यावर चांगले कॉलेजला ॲडमिशन मिळतं, नोकरी मिळते, हे सगळ्यांना माहिती आहे. माहिती असून का केलं नाही? कोण कोणाला अडवलं आहे मला सांगा. आता मला सांगा, श्रीमंत व्हायचं असेल तर कुणी काम करावं लागेल? तुम्हीच. आणि तुम्हीच बचत नाही केलं कसं श्रीमंत होणार? पैसे कमवायचे वय तर संपून जाईल, ते काय थांबवता येणार नाही. माणूस रिटायर होतो आणि मग दिवाळा निघतं ना, पैसेच दिसत नाहीत. पैसे कमवून पैसे दिसत नाही म्हणजे कुठं तर आपली चूक आहे. आणि ठेवण्याची जागा पण चुकीची आपण निवडतो. जसं मल्टी मार्केटिंग कंपन्या, share market, S I P, वाईट नाही कुठली गुंतवणूक, परंतु लाँग टर्म साथ देणार नाही ही सत्य आहे. आता long term guarantee L I C of India देते आठ टक्क्याची, परत बोनस आहे, इन्शुरन्स आहे, लाईफ टाईम आहे, त्यांना परवडणार नाही, ते प्रॉडक्ट बंद करतायत. मग आपल्याला कधी नव्याण्णव टक्के लोकांचं मित्रांनो असं होते ना, फार वेळ निघून गेल्यास कळतं, म्हणूनच प्रॉब्लेम आहेत. एखाद्या मार्काची किंमत ॲडमिशन मिळत नसल्यावर कळतं, पैसे देऊन वशिला लावून तिथं पण तेव्हाच कळतं. एखाद्या विधवेला विचारा त्याच्या मिस्टरचं महत्त्व, आणि मग घडल्यानंतर तुम्हाला महत्त्व कळून उपयोग आहे, तो पुन्हा काहीच करता येत नाही. मित्रांनो, एखादी आपल्याला गावाला जायचे महत्त्वाचं काम आहे ना, ट्रेन जर गेली आपली त्या वेळेत जर आपण पोचलो नाही तर त्याचं महत्त्व त्या व्यक्तीला कळा, विचारा. म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये लोक ॲडमिट आहेत, त्यांना पैसे नाहीत, त्यां मेडिक्लेम पॉलिसीचं महत्त्व त्यांना विचारा. आश्रमामध्ये जावा, ज्या लोकांना पेन्शन नाही त्यांना अन्न वस्त्र निवारासाठी पैसे नाहीत, मुलं ट्रीटमेंट चांगली देत नाही, त्यांना विचारा. कारण अनुभवी ज्ञान ही ग्रेट असतं ना मित्रांनो, त्यांना प्रॉब्लेम आले ते तुम्हाला येऊन येऊन तुम्ही प्लॅनिंग करा. आता तर नोकऱ्या पण नाहीत परमनंट, पगार योग्य नाही, पेन्शन नाही, महागाई वाढली आहे, लोकसंख्या वाढली आहे, अनेक प्रश्न आहेत. आणि आपण अजून प्रश्न निर्माण करतो, पैसे ठेवत नाही. आपल्याला लागणार तरी आपण पैसे ठेवत नाही. मित्रांनो, काय होतं, तुमच्या आयुष्याचं जे डायग्राम आहे, नकाशा, जसं न डायग्राम नकाशा काढून बिल्डिंग बांधली जाते ना, तसं तुमच्या नकाशात चुकीचा आहे आणि चांगल्या गोष्टी काढून टाकल्या, चुकीच्या गोष्टी टाकलेल्या आहेत. लोक खर्च करायला लगेच तयार होतात. आता बघा, जी एस टी कमी झालं तर फोर व्हीलरच्या शोरूममध्ये इतकी अतोनात गर्दी आहे. मला सांगा, खर्च करायला पहिले येतो आपण, बचत करायला येत नाही. आणि सरकारनं सुद्धा आता सरकारी नोकरीसुद्धा पेन्शन नाही, सरकारसुद्धा म्हणते तुमचे तुम्हाला काळजी नाही तर आम्ही कशाला करायची. आणि लोकसंख्या वाढल्यावर अनेक प्रश्न निर्माण होतात. अशा प्रश्नाच्या काळामध्ये जर तुम्ही बचत नाही केली तर पैसे कमवायचं वय संपून जाईल. आणि माणसाच्या जीवनामध्ये डिसेबिलिटी, डेथ, डिसीज कधी येईल सांगता येत नाही. तुम्हाला सांगून घडणार आहे का चांगलं वाईट?
मग माणूस एवढे पैसे कमायची मशीन आहे, त्याला सेक्युरिटी पाहिजे का नाही? आणि आता इतके चांगले प्लॅन आहेत, आयुष्यभर गॅरंटी आहे. पूर्वी असं नव्हतं. चाळीस पंचेचाळीस वर्षाचा टर्म होता. मी सुद्धा पॉलिसी दिलेली आहेत, लोकांनी घेतलेले आहेत. पेशन्स होते प पूर्वीच्या लोकांना, चांगल्या गोष्टी करत होते, त्यांना चांगल्या गोष्टीचं महत्त्व होतं. आता सांगितलं तर ऐकायची पण तयार नाही. आपण उद्या झोपेतनं उठणार आहे माहिती आहे का? उद्या आपल्यासोबत काय घडणार आहे माहिती आहे का? प्रत्येकाचा जीवनाचा पेपर वेगळा आहे. कॉपी करू नये एकमेकाची. एकमेकाची कॉपी करावी तर चांगली करावी. एकाने एक पॉलिसी काढत आपण दोन काढाव्या, तसं नाही. एक काढले त्यालाच बंद करायला होतात आणि तो पण ऐकतो माणूस. म्हणजे हे सगळं खेकड्यासारखं झालं. खेकडे काय करतात, एकामेकाच्या पायाला ओढतात आणि एका ठिकाणी बसतात, तशी अवस्था आहे. त्याच्यामुळं गरिबी वाढते मित्रांनो. बऱ्याच लोकं चुकीची माहिती पसरवतात. मला सांगा, सुधारणा झाल्या म्हणजे सुधारणा दाखवा मला. पूर्वीचं जीवन आणि आजचे, पूर्वी लोकं सुखी होते का आज सुखी आहेत? पूर्वी जास्त दिवस जगत होते का आज जगत आहेत? पूर्वी आजाराचं प्रमाण जास्त होतं का आज आहे? आज मला सांगा, निर्जीव वस्तूला सिक्युरिटीवर सिक्युरिटी लावावं लागते. मग काळ बदलला आहे, चांगला आहे का वाईट आहे मला सांगा. पूर्वी उधाऱ्या होत्या, पूर्वी रूमला डिपॉझिट नव्हतं. काळ बघा ना तुम्ही, मग काय झालं आहे काय? आज आपल्याला कॅमेरे का आले मला सांगा ना. हां, सेक्युरिटी असूनसुद्धा कॅमेरा आहे, म्हणजे कुणाचाच कुणावर भरोसा राहिलेला नाही. आणि आपण चुकीचं काम केल्यामुळे अशी अवस्था निर्माण होते मित्रांनो. कारण ज्यावेळेस असत्य काम घडतं ना माणसाच्या हातून, त्यावेळेस डाऊट येतो माणसाला. बघा आता काही लोकं कुलूप लावलं तरी परत ओढून बघतात ना, म्हणजे आपलाच आपल्यावर भरोसा नाही, कारण कामच डाऊटफुल झालेलं आहे. मित्रांनो, सत्य कुठं तर संपत चाललंय. सतयुग होतं, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग. ह्या युगामध्ये असंच आहे. मला सांगा, तुमच्याच नावावर पैसे ठेवायचे, तुमच्याच फायद्यासाठी ठेवायचे, तर मी ठेवत नाही. आणि ठेवा म्हणणाऱ्या माणसाला पळवून लावतो आपण आणि वाटतं आपण जिंकलो. मित्रांनो, हारायचं प्रोसेस चालू आहे रोज. आपण आपण बर्बाद होण्यासाठी प्रयत्न करत आहे, स्ट्रॉंग होण्यासाठी नाही. आता मला सांगा, कुठलाही माणूस काय कुठल्या फॅक्टरीत तयार झाला आहे का? मला सांगा, त्याची गॅरंटी वॉरंटी आहे का? त्याच्यावर जिम्मेदारी तर वाढत आहे, मग कसं कसं कंट्रोल करणार आपण? बघा, हाऊसिंग लोन घेतले की जी लोन देणारी बँक आहे ना, तुम्हाला टर्म इन्शुरन्समध्येच लावून टाकते, कारण ऐकत नाहीत लोक. टर्म इन्शुरन्सचं जे प्रीमियम आहे ना, मध्ये लोनमध्येच करून मर्ज करतात, सांगत पण नाहीत. का? कारण लोक ऐकत नाहीत. लोकांना वाटते अमृत पिऊन आलो आहे आम्ही. मला सांगा, नोकरीची गॅरंटी नाही, पैसे कमायची गॅरंटी नाही, आणि कर्ज तर करून ठेवले, कसं पेलणार? मला सांगा, ताक पिऊन पैलवान होतं का? पैलवान जे आहे ना, कुस्ती खेळायची पूर्वी. सगळं डुप्लिकेट बनत चाललं मित्रांनो. आणि माणूस डुप्लिकेट काम करतोय, त्याला सपोर्ट करतोय. हे अशा ज्या गोष्टी का घडतात? आपण त्याला सपोर्ट करतो. आता पूर्वी स सतयुग होतं, पूर्वी लोकं बघा कसं वागायचे आणि आजचे कसं वागतात. देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी आपल्या थोर नेत्यांनी बलिदान केलं, स्वतःचा संसार बघितला नाही. आणि आता आपल्याला आपल्या नावावर आपल्या हितासाठी पैसे ठेवायचे तरी सांगावं लागतं, तरी ऐकलं जात नाही, तरी टिकवलं जात नाही. आता कोरोना पिरियडमध्ये वेळ आली की सगळे धावाधाव करतात, असं कधीच होत नाही मित्रांनो. कोरोना पिरियडमध्ये किती पॉलिसी झाल्या, किती मेडिक्लेम होते, आता आहेत का? आहे ते केलेले ते पण बंद केले.
आपल्याला पैसे लागणार, जसं प्रवास असतो माणसाचा, त्यावेळेस आपण पाण्याची बॉटल घेतो, पैसे नसेल तर उसनवार घेतो, परत आले तर त्याला देऊ म्हणतो. परंतु हा जीवनाचा प्रवास आहे, याच्यामध्ये तयारी करायला पाहिजे का नाही? परीक्षेची तयारी न करता तुम्ही गेला तर नापास होणार ना, आणि पुन्हा तुम्हाला फायदा होईल का तोटा होईल? आयुष्यामध्ये फेल झाल्यावर माणसाचा फायदा होतो का तोटा होतो? साधी गोष्ट आहे. आता कमवतात त्याच्यापेक्षा जास्त खर्च आहे. बघा, मी नेहमी सांगत असतो, पूर्वी black and white T V होता, आता एल ई डी आहे. पूर्वी मोबाईल नव्हता, आता मोबाईल आहे. पूर्वी पन्नास हजार रुपये टू व्हीलरची किंमत होती, एक लाख आहे. पूर्वी बघा कुठल्याही गोष्टीमध्ये पूर्वी लोक मला सांगा चालायचे, काम करायचे कष्टाचं. आता कष्टाचं काम कोणीच करत नाही. खेड्यातसुद्धा ही परिस्थिती आहे, मजूर मिळत नाही. म्हणजे लोकांना आणि कष्ट करताना काय होतं, व्यायाम पण होत होता आणि पैसे पण मिळायचे, मेंटल हे हेल्दी राहायचे, मेंटल मानसिक विचार आणि झोप पण लागायची, सगळं काही रुटीन होतं मित्रांनो. आजाराचं प्रमाण कमी होतं. आजसुद्धा खेड्यात आजाराचं प्रमाण कमी आहे, म्हणून तर मेडिक्लेम पॉलिसीला ग्रामीण भागामध्ये प्रीमियम कमी आहे. तिथले लोक जास्त आजारी पडत नाही, कारण व्यायाम करतात. माणसाच्या जी ऊर्जा तयार होते जेवण केल्यानंतर, ती ऊर्जा पूर्ण वापरली तर फॅटमध्ये रूपांतर होत नाही आणि फॅट नसल्यामुळे शरीर सुटसुटीत राहतं, आजाराला आजार येत नाहीत. आता बघा, चरबी वाढते, चरबी कमी करण्यासाठी प्र प्रयत्न आहेत, आयुर्वेदिक औषधं, परत केमिकल खाल्लं जातं, व्यायाम केला जात नाही. आणि आता तर सध्या टेक्नॉलॉजी बदलले, काळ बदलतो आहे, जसं आता बैठे काम आहेत I T पार्कमध्ये वगैरे, पण तरी पण ते घरातले कामं कुठले करत नाहीत. मित्रांनो, वेळ मिळेल तसं आपल्याला परिस्थिती तर स सगळं जमाना जमाना बदलत आहे मित्रांनो, परंतु आपण चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे. मला सांगायचं तात्पर्य म्हणजे चांगल्या गोष्टीला तुम्ही टाळू नका, अवॉइड करू नका, चांगल्या गोष्टी करा, त्याच तुमच्यासोबत येतील. नेहमी कामात राहा, बचत करा. L I C of India ही सरकारची संस्था आहे. प्रायव्हेट कंपन्या म्हणतात तुमची सॉवरन गॅरंटी कार्ड आहे, सॉवरन गॅरंटी आहे मित्रांनो. एल I C of इंडियाच्या पैशाला सरकारची गॅरंटी आहे. आणि इथं तुम्हाला सांगतो लिक्विडिटी आहे, पैसे वापरता येतात. आता मला सांगा, बऱ्याच वेळा म्युच्युअल फंडामध्ये पैसे एफ डी करतानाच सांगितलं जाते आम्हाला काढता येतील का? तुम्ही असं जर करत गेलात तर कुठलंच तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही, तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण पार पार पाडता येणार नाही. प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याने जमिनीत बियाणं टाकलं तर दुसऱ्याची उकरल्यावर काय होईल? त्याला काही वाढीसाठी वेळ लागतो, ते पेशन्स राहिले नाहीत. आज झटपट पाहिजे आणि ते झटपटच्या नावाखाली सगळी बरबादी आहे मित्रांनो. थोडं आत्मपरीक्षण करा, चांगल्या गोष्टी करा, चुकीच्या माणसाच्या पाठीमागे जाऊ नका, बरबाद होऊ नका. कारण मला एका बँकेनं कर्ज दिलं नव्हतं, पन्नास हजार रुपये, आता मला पन्नास लाख मिळते. कारण वीस वर्ष मी जे काम केलं तेच तुम्हाला सांगतोय. आता माझ्या साठ पॉलिसी आहेत. एल I सीची पॉलिसी म्हणलं की त्याचं महत्त्वच कळत नाही आणि प्रॉब्लेम आल्यानंतर त्याचं महत्त्व कळून उपयोग होत नाही. मला सांगा, शिक्षण क्षेत्रामध्ये कसली गॅरंटी आहे का? मग आपण शाळा कॉलेजमध्ये मुलाला काय ॲडमिशन घेतो? डॉक्टरकडे जातो, कसली गॅरंटी आहे का? मग कशाला जातो डॉक्टरकडे? वकिलाकडे जातो आपण, तुम्हाला तुमच्यासारखा निकाल मिळेल ही गॅरंटी आहे का? मग का करतो? ह्या ज्या गोष्टी आपण करतो आशेवर, तसं इथं तर गॅरंटेड आहे ना, पेपरवर लिहून दिलं आहे, मग का करत नाही आपण?
मला सांगा, दोन चान्स असतात आयुष्यामध्ये. एक एज्युकेशन, चांगलं एज्युकेशन घेतलं तर चांगलं पॅकेज मिळतं, रिस्पेक्ट मिळतो, पैसे मिळतात. आणि हे मिळालेले पैसे जर जपून नाही ठेवले तर परत त्याच स्टेजला येतो माणूस. म्हणजे काय होतं, आपण आता बरेच लोक बघा भरपूर पैसे कमवतात, परंतु पैसेच ठेवत नाही. ठेवले तर चुकीच्या ठिकाणी, जिथं कसलीच गॅरंटी नाही. मित्रांनो, सेक्युरिटी हा महत्त्वाचा पॉईंट आहे का नाही? मग घरामध्ये आपण कुलूप का लावतो, दारावर का लावतो, कॅमेरे का लावतो, थंडी असली तर आपण स्वेटर का घालतो, पावसाळ्यात छत्री का वापरतो, ह्याचं काही महत्त्व आहे का नाही? मला सांगा, सेक्युरिटीचं महत्त्व जर नाही जाणलं तर काय होईल? एका दिवसात कितीही मोठी नोकरी लागली, डॉक्टर, इंजिनियर, वकील आहे, कमिशनर आहे, तलाठी आहे, तहसीलदार आहे, आणि उद्या जगणार आहे माहिती आहे का, अपंग होणार आहे का नाही माहिती आहे, काहीच माहिती नाही. मग आपल्याला कमीत कमी ॲटलिस्ट पैशाची गॅरंटी मिळते का घेऊ नये? माणसाची व्हॅल्यू असते. समजा एखाद्याचं वय तीस आहे, पन्नास हजार रुपये पगार आहे, वर्षात सहा लाख झाला, साहित्यिक अठरा, एक कोटी ऐंशी लाख रुपये तो कमवणार आहे, वाढणार आहे, महागाई पण वाढणार आहे, पगार पण वाढणार आहे, पण ॲटलिस्ट एक कोटी ऐंशी लाखाची सिक्युरिटी घेतली पाहिजे ना. ते दहा हजार रुपयात मिळते, म्हणजे रोजचे शंभर रुपयामध्ये सिक्युरिटी मिळते. मग आपल्याला काय होतं, चांगल्या गोष्टीसाठी पैसे ठेवायचे नाहीत, हा विचार आहे, हा दुष्ट विचार आहे, तो वाढत आहे मित्रांनो, तो संपला पाहिजे. आपल्यातले जे चुकीचे विचार आहेत ते आपण टाकून दिले पाहिजे. चांगले विचार, चांगलं कार्य केलं तरच तुमचा विकास होईल, प्रगती होईल, मनशांती मिळेल, सगळं काही होईल, पिढ्यानपिढ्या प्रोग्रेस होईल. आता बघा, लोक श्रीमंतीचे गरीब, गरिबीचे श्रीमंत का होतात? व्यवसाय करताना कुठली गॅरंटी असते का? मग व्यवसाय आपण का करतो? पैसे मिळाले, बरं, पैसे मिळाल्यानंतर सेक्युरिटी झोनमध्ये यायला पाहिजे का आपण नेहमी रेड झोनमध्ये राहायला पाहिजे? मला सांगा, धोकादायक जीवन नेहमी जगलं पाहिजे का? नाही. मला सांगा, पावसामध्ये आपण छत्री का घेतो मग? कारण काही गोष्टी आपल्याला बदलता येत नाही, ज्या बदलता येतात त्या बदलल्या पाहिजेत मित्रांनो. पैसे ठेवले पाहिजेत. उत्पन्न किती येणार आहे, किती दिवस कमवणार आहे माहीत नाही, महागाई किती होणार आहे माहीत नाही, सरकारला पण माहीत नाही. प्रश्न निर्माण होणार, त्याच्यासाठी आपण सोल्युशन घेतलं पाहिजे, पैशाची बचत केली पाहिजे. एल I C of इंडियाची पॉलिसी नाही केली तर आपल्याला गरिबी शंभर टक्के येणार. कारण गुंतवणूक कुठली वाईट नसते मित्रांनो, पण तो आयुष्यभर साथ देणार नाही, हे सत्य आहे. आपले मुलंसुद्धा सांभाळतील का गॅरंटी नाही, आणि जर सांभाळत असते तर आश्रमाची संख्या वाढली नसती. तर आपण विचार करा गांभीर्यानं, लाईफ हे फार सिरियसली घेतलं तरच फायदा होईल, नाहीतर काय टायटॅनिकसारखं जहाज ब बुडलं, बरबाद झालं. टायटॅनिक जहाज बुडलं ना, आज एक एक ॲक्टर यांना जगण्यासाठी पैसे नाहीत. सिंघानिया रेमंडचा मालक, विनोद कांबळी, परिस्थिती का निर्माण झाली अशी? प्लॅनिंगच नाही. सगळं कळून उपयोग होत नाही, करण्याला महत्त्व असतं. काय असतं, आपण कुठली गोष्ट जसं जेवण केल्यावर जिवंत राहते सगळ्याला माहिती आहे, मग जेवण आपण करतो कोणी रोज? सांगावं लागतं का? कुठला कायदा आहे का रोज जेवण करायला पाहिजे, सकाळ दुपार संध्याकाळ? आपण न सांगता खातो का नाही? कर्ज असलं तरी सुद्धा विकत घेऊन खातो का नाही? प्रवासात आपण चलतीवर वडापाव खातो, मग का अन्न खाल्लं तर ऊर्जा तयार होईल. तसंच ऊर्जा अन्नासाठी पैसे लागणार ते ठेवले तरच तुम्हाला जगता येईल, नाहीतर तुम्हाला सगळे बदनामी पण करतील, म्हातारपणी वाईट दिवस येतील. आणि देव न करो कुणाच्या जीवनात अशी वाईट घटना घडू नये. डिसेबिलिटी, डेथ, डिसीज जर आली तर बर्बाद व्हाल, कुटुंब बर्बाद कराल.
मित्रांनो. आणि सेक्युरिटी जगणं, जसं गाड्याला ब्रेक काढून तुम्ही गाड्या ड्रायव्हिंग करताय असाच अर्थ आहे. तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलर जर प्रवास करत असाल तर ब्रेक काढून गाडी चालवा ना, बघा काय होईल, फायदा होईल का तोटा होईल. तसंच आहे, आपल्याला ना कामाचा भरोसा ना पगाराचा भरोसा, जबाबदारी वाढते, लग्न होतं, मुलं बाळ होतात, मोठी व्हायला लागतात, आपण जबाबदारीला बगल देतोय मित्रांनो. ही कुठं तर घातक आहे, तुमच्यासाठी तर आहेच आहे, तुमच्या परिवारासाठी, देशासाठी, समाजासाठी आहे. आज मला सांगा, पॉप्युलेशन कोण वाढवली? समाजानंच वाढवली. आणि आता चुकीचं काम कोण करतोय? समाजच करतोय. मग कसं प्रॉब्लेम कसे दुरुस्त होतील मला सांगा. आता सरकार जी तुम्हाला मदत करते कुठून करतं? तुमचाच रेव्हेन्यू मिळतो. मग महागाई का वाढते? त्याचं कारण तेच आहे. आपण चुकीचे कार्य केलं तर त्याच्यापासून फायदा कधीच होत नाही मित्रांनो. चांगलं कार्य केलं तर त्याच्यापासून नक्की फायदा होतो, स्वतःला होतो, समाजाला होतो, देशाला होतो. म्हणून सुरक्षित राहा, खर्च जपून करा, कारण खर्च करणं आपल्या हातात आहे. पैसे मिळवणं मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतो, डिग्र्या करतो, अभ्यास करतो, बिझनेसवर बिझनेस करतो, सगळं करतो, परंतु तरी पुरत नाही वाढत्या महागाईनुसार. परंतु आपल्याला बचत करणं ही आपल्या हातात आहे, खर्चावर नियंत्रण आणणं हे हातात आहे. जसं two wheeler two wheeler four व्हीलरला आपण ड्रायव्हिंग करतो, पुढे कोण येईल कधी येईल सांगता येत नाही ना, त्यासाठी ब्रेक आहेत ना. आणि हे सगळं ब्रेक असून चांगले ब्रेक पाहिजे, दोन दोन ब्रेक पाहिजे, गाडी चांगली पाहिजे आणि त्याच्यातनं ड्रायव्हिंग चांगलं पाहिजे. आता कष्ट करून पैसे कमवले जातात, परंतु पैसेच बचत केली नाही केली तर चुकीच्या ठिकाणी कसं चा चांगलं होईल. एल I C of H इंडियाची पॉलिसी, इन्कम कॉन्ट्रॅक्ट आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम हे तुम्हाला कलियुगामध्ये परमेश्वराने दिलेले दोन शस्त्र आहेत. आणि ह्या शस्त्रामध्ये शंभर टक्के जिंकण्याची ताकद आहे, लिहून दिले रायटिंग पेपरवर. आणि ते जर तुम्ही घेत नसाल तर शंभर टक्के तुमचा पराभव होणार, तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होणार आणि डोळ्यावाटत धारा लागली तर परत लोक वरनं मलमपट्टी करतील की म्हणतील तुम्हाला कळत नव्हतं का. हे अवॉर्ड मिळेल आपल्याला, हे गिफ्ट मिळेल आणि मिळते लोकाला. मग लोक म्हणतात ना माझीच अक्कल काम करत नव्हती. मी ही म्हणायची वेळ काय येते, कारण आपण चुकीच्या मार्गाने जातो, चुकीच्या गावाला जाणार. यशस्वी होण्यासाठी, ग्रेड बनण्यासाठी चांगलं कार्य करावं, ते कर्मश्रेष्ठ आहे, परंतु रोज करावं लागतं. जसं जिवंत राहण्यासाठी आपण रोज जेवण करतो, कर्मश्रेष्ठ आहे, पण ते कंटिन्यू करण्याची गरज आहे मित्रांनो. जर कर्म चांगलं नाही केलं तर फळ नक्कीच वाईट मिळणार. जसं आंबा लावला तर आंबाच मिळेल, निसर्गाचा नियम आहे, तुमचा माझा नाही. चढ आणि उतार जिंदगीत असतो. आपल्याला पैसे येतात, परंतु एक दिवस पैसे येणारे बंद होणार आहेत, ह्याची जर आपल्याला जाण नसेल, आठवण नसेल तर नक्की वाईट दिवस येणार, पैसे संपून जाणार. स्वस्तात प्रॉपर्टी विकावं लागतं, हॉस्पिटलमध्ये लोक ॲडमिट असतात, दहा टक्क्याने वीस टक्क्याने पैसे काढावं लागतात. जे पैसे आपण कमवले ते आपल्या हातानं वाटावे लागतात आणि शेवटी दुःख आणि आपल्याला संकट, आपल्याला कोणीही दिलासा देणार नाही. लोक सरळ म्हणतात तुम्हाला कळत नव्हतं का. म्हणजे आपली अक्कल जर नीट नाही चालली तर आपल्याला बेअक्कल ही पदवी मिळते, बरबादी होते मित्रांनो. कारण एखादं घर पडलं तर तिथल्या विटा पण लोक घेऊन जातात, तिथं कचरा टाकतात, तशी अवस्था होती. माणसाला जर कर्जबाजारी झालं तर त्या माणसाला इज्जत मिळत नाही आणि त्याला म्हणून तर लोक सुसाईड करतात. शेवटचा मार्ग मग जीव द्यावा लागतो. तुम्ही पैसे नाही नाही ठेवा, जीव द्यायची वेळ येणार.
आत्मसन्मान राहणार नाही, माणुसकी राहणार नाही, समाधान कुणीही आपल्याला समोर नाही बोलतं मागं पुढे तर आपल्याला बदनामी करणार. मग ही सगळं काही बदलायचं आपल्या हातात असतं, परंतु आपण त्यावर बदलत नाही. जसं आपण कपडे घेतो, कपडे चेंज करायचा टायमिंग असतो. जर समजा आपल्याला आपल्या शरीराला बसत नसतील, लहान असतील, मोठे होत असतील, काही आवडला नसेल कलर, तर चेंजिंगचा टायमिंग असतो बघा. खरेदीचा टाईम दिवसभर असतो, पण चेंजिंगचा टाईम लिमिटेड असतो. तसं तुम्हाला हे लिमिटेडसुद्धा मिळणार नाही, टाईम बदलता येणार नाही. वेळ वेळ वाईट आणू नका. परिवारासाठी, स्वतःसाठी चांगले काम करायची सवय लावून घ्या. जसं लोक गुटखा, गोवा, दारू व्यसनं करतात, त्याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी करा. चांगल्या गोष्टी करा, तुमचं आरोग्य चांगलं राहील, तुमच्या पैशाची बचत होईल. आणि एल I C of इंडियाचीच पॉलिसी का करायची सांगतो, कारण बाहेर मल्टी मार्केटिंग कंपन्या पतपेढ्या लोकांना फसवून जातात, वेगवेगळे नावं बदलून येतात. कारण आपण फसतो, आपल्याला जास्त व्याज पाहिजे असतं नियमापेक्षा बाई आपल्याला सगळ्या गोष्टी पाहिजेत असं कधीच होत नाही मित्रांनो. निसर्गाचा नियम आहे, सत्य ही सत्यच असतं. सत्य राहिला, सत्य कार्य केला तर तुमचा विजय होईल, नाहीतर पराजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा माणसाचं नाव कुणीही काढत नाही मित्रांनो. मला सांगा, आपण फोटो कुणाचे लावतो? थोर पुरुषाचे लावतो, ज्यांनी देशासाठी समाजासाठी काम केलं. चोर लुटेऱ्याचा कोणी फोटो लावतो का? ते पोलीस स्टेशन डिपार्टमेंटमध्ये असतात, कारण ते कोणी फसू नये म्हणून लोकं. तसं आपलं नाव काढण्यासाठी आपण कर्म चांगलं करा, बाकी काही करायची गरज नाही. स्वतःसाठी पैसे ठेवा. कुटुंब आपल्यावर डिपेंड आहे. जसं एखाद्या गाडीमध्ये चार पाच व्यक्ती असतात, ड्रायव्हर चांगला असेल तर ते आतले जे पॅसेंजर आहेत ते सुरक्षित राहतात. तसं तुम्ही कुटुंबामध्ये ड्रायव्हर आहे मित्रांनो, बचत करा. एल I C of इंडियामध्ये स्टार हेल्थचे मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. Okay, thank you.